काय रे ए चिमुरड्या उंदरा, काय चाललंय तुझं? माझ्या मालकाच्या कार्डशी काय उचापती करतोयस?
ते अ, अ, मी अ, मी फक्त आपलं
काय काय बोल.
अम, मी मी मिरीसाठी एक छोटासा चीज केक मागवत होतो. आज त्याचा वाढदिवस आहे ना.
चीज केक? हो, आणि ते तू कसं मागवायच्या तयारीत होतास?
अम, अ, मी ते आपलं अ, या क्रेडिट कार्डनं अ, एक छोटासा चीज केकच मागवत होतो आणि तोही स्वस्तातला.
ए, तुझ्या अशा गोष्टी ऐकायला मी काय वेडा वाटलो?
अरे अरे अरे, थांब थांब थांब, मी मी खरं सांगतोय. ऑनलाईन खरेदीसाठी माझ्याकडे चेक नाही आहे हे तुला माहितीच आहे. अ, जरी हा खरेदीचा जुना प्रकार असला तरी खूप वेळ खाऊ आहे. सुरुवातीला मी एक वस्तू निवडणार, मग मेलद्वारे चेक पाठवणार आणि नंतर तो चेक खोटा आहे की नाही हे तपासलं जाणार आणि हे सगळं व्यवस्थित पार पडलं तरच मला ती वस्तू मिळेल.
हम्म, खूपच वेळ वाया जातो यार.
मग बघ ना, अ, आणि यात खूप पद्धती आहेत. अ, उदाहरणार्थ डिजिटल कॅश, यामध्ये थर्ड पार्टीचा समावेश होतो. जसं ई कॅश, पेपल यांच्याकडून आपण डिजिटल कॅश घेऊ शकतो, जी की आपल्या रोजच्या वापरातील चलनासारखीच असते. म्हणजे जर मला तुझ्याकडून काही खरेदी करायचं असेल तर अगोदर मी मिरीकडून डिजिटल कॅश घेईन आणि ती वापरेन आणि नंतर तू मिरीकडून डिजिटल कॅश एक्सचेंज करून वापरातील चलन घेऊ शकतोस.
हम्म, हे तर खूपच किचकट दिसतंय.
माहिती आहे मला, म्हणून तर मी त्या क्रेडिट कार्डचा वापर करत होतो. अरे त्यांना कामही खूप लवकर होतात आणि खरेदी तर खूपच आरामात होते. फक्त याचा ऑनलाईन वापर करताना आपल्याला थोडंसं सतर्क राहायला पाहिजे. आपल्याला पाहिजे ती वस्तू निवडून क्रेडिट कार्डचे डिटेल्स दिले की झालं. आणि आजकाल सगळ्याच वेबसाईट्सवर ही सुविधा पुरवतात. तिरी तिरी, अरे कोणीतरी बर्थडेसाठी केक पाठवलाय मला, तू लवकर ये. हो बाबा, माहिती आहे मला. आता तेच तर माझ्या जीवावर बेतलेलं होतं. आता तो केक घे आणि पटकन बिळात जा, नाहीतर हा बॉस्को आपल्याला पुन्हा पकडायचा.